नमस्कार मंडळी, तर वर्षाच cooking मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कॉर्न पकोडा. त्यासाठी मी दोन कप मक्याचे दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा कप बेसन पीठ, एक कप तांदळाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, लाल मिर्च पावडर, हळदी पावडर आणि धने पावडर टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा वाटी मक्याचे दाणे टाकलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून सर्व मिक्स करायचे. पाणी आपल्याला लागत नाही, कारण मक्याच्या दाण्याला मॉइश्चर सुटते. त्यानंतर आपण तळून घेऊया. एक एक भजी टाकून घेऊ तेलामध्ये. तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी गोल्डन रंग होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे भजे खायला तर खूप छान लागतात. दोन्ही बाजूकडून तळून घेऊया. एक एकदम भारी झालेले आहेत भजे, तुम्ही बघू शकता. खायला तर खूप मस्त लागतात, एकदम कुरकुरीत झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.